बारा वर्षाखालील नेपाळ आंतरराष्ट्रीय बॉक्स लंगडी स्पर्धेत भारताला दोन सुवर्णपदक. आदर्श शिक्षण मंदिरचे दोन्ही विद्यार्थी सुमनताई खाडे यांनी जंगी सत्कार करून राजनंदिनी हराळे आणि प्रितेश नरगुंडे यांचे कौतुक केले. इंटरनॅशनल बॉक्स लंगडी फेडरेशन ऑफ नेपाळ यांनी आंतरराष्ट्रीय बॉक्स लंगडी स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत भारत, नेपाळ, भूतान, मलेशिया येथील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये बारा वर्षाखालील बॉक्स लंगडी खेळाच्या प्रकारात आदर्श शिक्षण मंदिर मिरजच्या राजनंदिनी हराळे व प्रितेश नरगुंडे या दोघांनी भारताला सुवर्णपदक जिंकून दबदबा निर्माण केला. राजनंदिनी हराळे, प्रितेश नरगुंडे यांची भारतीय संघातून नेपाळमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय बॉक्स लंगडी स्पर्धेत निवड झाली होती. नेपाळ येथे ही स्पर्धा पार पडली असून भारतीय संघाने प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावल्याने देशाची मान अभिमानाने उंचावलेली आहे. आज आदर्श शिक्षण मंदिर शाळेच्या वतीनं सुवर्णपदक विजेत्या राजनंदिनी हराळे, प्रितेश निरगुंडे यांची शालेय विद्यार्थ्यांसोबत मिरवणूक काढण्यात आली. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या हस्ते दोघांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, प्रशिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या खेळाडूंना विनिताताई करमरकर, वीणाताई फडके व सर्व संचालक मंडळ तसेच मुख्याध्यापिका स्नेहलता कुरणे यांचे मार्गदर्शन लाभले. क्रीडा व शिक्षक दीपक सावंत क्रीडा शिक्षक दीपक सावंत, कमलाकर मिसाळ, नंदिनी काटकर यांनी या लंगडी प्रकाराचा सराव करून घेतला होता. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन केलेले असून सुमनताई खाडे यांनी पेढे भरवून खेळाडूंचे कौतुक केले आहे.
नमस्कार. नेपाळ येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय बॉक्स लंगडी स्पर्धेत बारा वर्षाखालील मुलामुलींच्या संघामधून प्रथम क्रमांक आधार क्रमांक आदर्श शिक्षण मंदिर मिरज या शाळेतील कुमारी राजनंदिनी हराळे या हराळे व कुमार प्रितेश नरगुंदे या खेळाडूंनी सुवर्णपदक पटकावले. त्याबद्दल SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांच्याकडून व माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मग मुख्याध्यापक प्रशिक्षक दीपक सावंत, कमलाकर मिसाळ, किशोरी नाईक असे यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले. त्यासाठी त्यांच्या आईवडिलांचे सर्वात प्रथम मी अभिनंदन करते.
आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श शिक्षण मंदिर किल्लाभाग मिरज या प्राथमिक शाळेतील कुमारी राजनंदिनी हराळे आणि कुमार प्रितेश नरगुंदे या दोन मुलांनी भारताचं प्रतिनिधित्व करत बॉक्स लंगडी या क्रीडा प्रकारामध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे. सर्व थरा थरातून त्यांचं अभिनंदन होत आहे आणि या दोन्ही मुलांना पुढं जाण्यामध्ये क्रीडा शिक्षक दीपक सावंत सर, त्याचबरोबर मिसाळ सर, नंदिनी काटकर मॅडम या आणि आमच्या संस्थेच्या उपाध्यक्षा हेमाताई शिंदे, संस्थेच्या सेक्रेटरी विनीताताई कर्म विनी वीणाताई फडके, संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर विनीताताई करमरकर यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि या सर्वांच्या प्रोत्साहनामुळे या मुलांनी आमच्या शाळेचं नाव आज जगात उंचावलेलं आहे. याचा मी मुख्याध्यापिका म्हणून मला खूप अभिमान वाटतो. आणि या मुलांना उदंड असं यांचं कर्तृत्व पुढेही होत राहो, यांना सर्वांना शुभेच्छा देते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.